नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपला भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात माहिती सांगणार आहे तुम्हाला. तरी सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण की खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आणि आपलं चॅनल सरकारी योजनांचं चॅनल आहे, तर सरकारी योजनांसाठी सर्वांनी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. एक वेळा चॅनल ओपन करून आपली खात्री करून घ्या की खरंच चॅनल किती क्वालिटीचा आहे व किती लोकांनी, हजारो लोकांनी सबस्क्राईब केलेला आहे ऑलरेडी. असो, तर बघा मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल की पॅन कार्डवर कुठं कर्ज मिळत असते का? तर हो मित्रांनो, पॅन कार्डवर कर्ज मिळत असते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा सांगणार आहे, कुठं जायचं, काय करायचं, सर्व गोष्टी सांगणार आहे. फक्त नीट लक्ष देऊन व्हिडिओ ऐका शेवटपर्यंत व व्हिडिओला लाईक करा. मला माहिती आहे अजूनसुद्धा काही लोकांनी लाईक केला नाही आहे, लाईक करा. चला तर तुम्ही सबस्क्राईब केलंच असेल मित्रांनो सरकारी योजनांसाठी चॅनलला. तर बघा मित्रांनो, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड जर तुम्ही लिंक केलं नसेल तर ताबडतोब लिंक करून घ्या. आणि तुमचा जो फोन नंबर आहे हा एकच फोन नंबर ठेवा. 1756 फोन नंबर ठेवून स्वतःला अडचणीत पाडू नका. बंद फोन नंबर ठेवू नका, एक फोन नंबर ठेवा, चालू ठेवा व तुमचा आधार कार्ड व पॅन कार्ड तुम्ही लिंक करून घ्या मित्रांनो. व तुम्ही लिंक केल्यानंतर जर तुम्ही कुठल्याही बँकेमध्ये गेले किंवा कुठल्याही वित्तीय संस्थेमध्ये गेले तर ते तुम्हाला तुमच्या पॅन कार्डवर तुम्हाला कर्ज देतील मित्रांनो. आता डॉक्युमेंट बघा, तुमचं आधार कार्ड लागेल, तुमचं त्या ठिकाणी आधार कार्ड नसलं तर ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा लागेल, ID proof लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस लागेल मित्रांनो. ठीक आहे, ॲड्रेसनंतर तुम्हाला जो शेती सातबारा असेल तुमच्याजवळ तो सुद्धा लागेल असेल तर. तर इतर प्रकारची अशी माहिती होती मित्रांनो. तर हा फायदा आहे की तुम्ही लिंक करा. सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे तुम्हाला हेच सांगेल मी की तुम्ही ताबडतोब लिंक करून घ्या तुमचं पॅन कार्ड ते आधार कार्ड लिंक करा, नाही आता पुढे चालून तुम्हाला खूप मोठी अडचण येईल मित्रांनो. मी लोकांना वारंवार माझ्या आधीच्या व्हिडिओतसुद्धा सांगितलं, पण लोकांनी ऐकलं नाही आहे. चला तर परत एक वेळा सांगतो, आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करून घ्या एकमेकांना, जेणेकरून जर तुम्ही पॅन कार्ड जरी अडीअडचणीत वापरलं तरी तुम्हाला आधार कार्डची गरज पडणार नाही मित्रांनो. लिंक करून घ्या. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व माहिती टाकलेली आहे याच्याबद्दल. माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संबंधित व्हिडिओच्या संदर्भात संपूर्ण लेखी स्वरूपात माहिती टाकत असतो व्यवस्थित, जेणेकरून लोक व्हिडिओ जरी समजला नाही तरी माहिती तरी वाचून व्यवस्थित त्यांना माहिती समजते. असो, तर चला सर्वांनी लाईक करा व तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात नक्कीच तुम्ही मला कमेंट करा. त्याचबरोबर आपलं चॅनल एक वेळा ओपन करा. तुम्ही जर शेतकरी असाल, विद्यार्थी असाल, महिला असाल, मुलगी असाल तर तुमच्यासाठी शासनाने विविध योजना राबवल्या आहेत व त्या योजना मी टाकलेल्या आहेत ऑलरेडी, तर तुम्ही ते सुद्धा बघू शकता. त्याचबरोबर येणाऱ्या गव्हर्नमेंट स्कीम करता तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन ऑन करा, नका करू, फक्त सबस्क्राईब करून घ्या व हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करू शकता, जबरदस्ती नाही. चला चला तर तुमचा जास्त वेळ न करता मी इथं माझ्या शब्दांना विराम देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांनी आपापली काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.